Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सामाजिक कार्यकर्ते सुमित बनसोडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विश्वदीप बनसोडे मित्र परिवारातर्फे हगलूर येथील संस्कार संजीवनी फाउंडेशन संचलित वंचित विद्यार्थी आश्रमात विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वंचित घटकातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रकांत सोनवणे, चिंतामणी सोनकांबळे, प्रबुद्ध कुमार दोड्यानूर आणि आश्रम प्रमुख काळे मॅडम उपस्थित होते. शैक्षणिक साहित्याचे वाटप प्रमुख पाहुणे बुद्धप्रकाश बनसोडे, अजय मैंदर्गीकर, संभव फाउंडेशनचे संस्थापक आतिश शिरसट आणि विश्वदीप बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रशांत कांबळे, तनोज कदम, आनंद कांबळे, बाबूराव सावंत, रोहित राजगुरू, अनुज कदम, अजित बनसोडे, आयुष सोनवणे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राकेश भंडारे, प्रदीप कांबळे, कपिल बनसोडे, राजरत्न चंद्रमोरे, भैया सोनवणे, मयूर कांबळे आदींनी परिश्रम घेतले.
पूर्ण आमच्या आम्ही पण याच परिस्थितीतून आलोय, त्यामुळं आम्हाला सर्वांची परिस्थिती माहीत आहे.
संस्कार संजीवनी आश्रम या ठिकाणी आपले सामाजिक कार्यकर्ते सुमित बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त जे व शिक्षणापासून जे साहित्यापासून जे वंचित आहेत.
बंधू सुमित भैया बनसोडे तसंच बनसोडे कुटुंबाने जो एक सामाजिक क्षेत्रामध्ये जो योगदानाचा जो वसा घेतलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. कारण ज्या ज्यावेळी त्यांच्या घरामध्ये छोटे मोठे कार्यक्रम असतात त्यावेळेस सामाजिक बांधिलकी जपत आपापल्या परीनं समाजासाठी जितकं काही देता येईल तितकं बनसोडे कुटुंब देण्याचा प्रयत्न करत आहे. छोट्या मुलांचा वाढदिवसापासून ते अनेक जे घरातले छोटे मोठे उपक्रम आहेत त्याच्यामध्ये समाजातील जे वंचित घटक आहे त्या घटकांसोबत बनसोडे.